तासभर पडलेल्या पावसाने अंबरनाथ जलमय झालं आणि प्रशासनाने नाले सफाईच्या बाबतीत केलेल्या दाव्याची पोलखोल झाली आहे. शहरातील विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांकडून मुख्याधिकाऱ्यांना आगाऊ जाब याबाबत विचारला जात होता, परंतु तरी देखील असंवेदनशील प्रशासनाने याकरिता कोणतीही ठोस पावले उचलली नव्हती. त्याचाच दुष्परिणाम पूर्वेकडील बी कॅबिन रोड, पालेगाव तसेच पाले रोड रस्त्यालगत व लगतच्या इमारतींमध्ये पाणी घुसून नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. आज एकीकडे पाले रोड येथील नागरी गृहनिर्माण संस्थांच्या परिसरात वीज, पाणी, कचरा यांच्या समस्यांच्या विरोधात अंबरनाथ पूर्वेकडील युवा सेना अधिकारी निशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेवर धडक मोर्चा आणला होता.
आपण पूर्ण प्रोसिजर करून त्यांना पूर्ण दिलेली आहे. बिल्डरचे हँडओव्हरचे लेटर पण आपण त्यांना पोहोचवलेले आहेत. वारंवार पाठपुरावा करतोय, पण आपल्या मागणीला यश येत नव्हतं व आज जेणेकरून आम्हाला इथे मोर्चा घेऊन यायची वेळ आली. विशेष म्हणजे कचरा आमचा 10-10 दिवस कचरा उचलला जात नव्हता. त्याच्यानंतर कचऱ्यामुळे होणाऱ्या समस्या, दुर्गंधी, लहान मुलांना आजार, अशा अनेक समस्या आहेत. आमच्या विश्वनाथ चौकामध्ये पाणी साचतोय, जवळजवळ 6 फूट पाणी साचतोय आणि भरपूर लोकांचं नुकसान होतं याच्यामध्ये. याला जबाबदार कोण आहे? नगरपालिका जबाबदार आहे याच्यासाठी.
तर दुसरीकडे पश्चिमेकडील शिवसैनिक विकास सोमेश्वर व युवा सेना अधिकारी राहुल सोमेश्वर यांनी संतप्त कार्यकर्त्यांसह नगरपालिकेतच ठिय्या मांडून आपला असंतोष व्यक्त केला.
मागील 1.5 महिन्यापासून आमचा सतत पाठपुरावा नगरपालिकेसोबत होता. त्या शहरात कचरा वाढत चालला आहे आणि नालेसफाई होत नाही आहे, घंटागाडी व्यवस्थित वेळेवर येत नाही आहे. तसेच DMC Wimco नाका ते जुना पोलीस स्टेशन येथे नेहमी पाणी जमा होतो. त्याचाच एक कारण आहे मुख्यत्वे जे जे नवीन नवीन बिझनेस पार्क तिथं सुरू झाले, त्यांनी आपला नाला डिवाईड केला आणि ही सगळी माहिती नगरपालिकेला आहे. नगरपालिका आणि MIDC आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्यांची इथं साठगाठ आहे, ते स्पष्ट दिसून येत आहे. पण यांच्यावर मी असा आरोप करतोय की ह्या लोकांनी पैशाची देणघेण घेऊन तो नाला डायव्हर्ट केला आहे. जो नैसर्गिक पाणीचा फ्लो होता, तो फ्लो कुठेतरी या लोकांनी जाणून बुजून जनतेला त्रास देण्यासाठी हा फ्लो चेंज केला आहे. स्वतःचा फक्त आर्थिक फायद्यासाठी, आपले घर भरण्यासाठी नगरपालिकेचे काही अधिकारी, सगळे अधिकारी नाही, ऐकून घ्या व्यवस्थित, काही अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जेब भरण्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तो DMCचा नाला डिवाईड केलाय. त्यामुळे आज शहरामध्ये एक 5 मिनटं, 20 मिनटं जर पाऊस पडला तर गुडघ्यापर्यंत पाणी येतोय. सेकंड, घंटागाडी. आज घंटागाडी शहरामध्ये ज्या विभागामध्ये जे सोसायटीवाले त्यांना घंटागाडीच्या ड्रायव्हरना 100-150 रुपये, 200 रुपये देतात, तिथं घंटागाडी व्यवस्थित जाते. एका सोसायटीमध्ये जाते, एका सोसायटीमध्ये जात नाही. त्याचा अर्थ चित्र असं स्पष्ट होतंय की ते व्यक्ती ते लोक त्यांना पैसे देत आहेत. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे शहरामध्ये सगळीकडे कचरा आहे, पण भारताच्या कायद्याप्रमाणे पाणी, आरोग्य आणि वीज हे आचारसंहितामध्ये येत नाही. तरी हे तुमच्या मीडियासमोर खोटं साहेब बोलून गेले. 70% बोलतात नालेसफाई झाली. जर 70% नालेसफाई झाली आहे तर कमरापर्यंत पाणी कसं काय भरतो? जेव्हा जेव्हा घरात पाणी साठला, तुम्हाला घरात झोपण्याची व्यवस्था नसेल, नगरपालिकेने आपल्या पैशावर एवढं मोठं इमारत बांधलेली आहे, या इमारतीमध्ये यायचं मस्त, हे जसं एसीमध्ये झोपलेत ना तसे आपण झोपायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला पाणी, जेवण सगळे सोय हा विकास सोमेश्वर करून देणार. फक्त घरातून बाहेर निघा. अजून किती दिवस आपण यांचा अन्याय सह्य करायचं?
हंगामी मुख्याधिकारी आणि पक्षपाती अधिकारी यांच्या विरोधात सीओ फरार, सीओ फरार अशा घोषणा आक्रमक आंदोलकांनी दिल्या. या दोन्ही आंदोलकांची समजूत काढता काढता अतिरिक्त मुख्याधिकारी अभिजित पराडकर यांची दमछाक होताना दिसली.
नगररचना विभाग हा मुख्यमंत्र्यांकडे आहे, सत्ता तुमची आहे, आमदार तुमचे आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत. मग अधिकाऱ्यांच्या बदलीची मागणी तुम्ही केली, तिला यश मिळत नाही किंवा स्वच्छतेचा विषय त्यांच्याशी निगडीत आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात का?
जेणेकरून आपण आज बघत असाल की आज आचारसंहिता लागली आणि नगरपालिकेला आपण जो पाठपुरावा करतोय ना, याच्यामध्ये नगरपालिका आपल्याला तेच सांगते की
या जीवनावश्यक बाबी आहेत, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य याला आचारसंहितेचा संबंध नसतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा, हे नगरपालिकेचं उत्तर आहे आपल्याला.
मग या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का मुख्यमंत्र्यांकडे?
नक्की नक्की, मुख्यमंत्र्यांना तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांना नक्की आपण याच्यावर तक्रार करणार याच्यावरती.
याच्या अगोदर काही तक्रार केली होती का त्यांच्यावर?
आपण याच्या अगोदर तक्रार नाही केली, साहेबांकडे तक्रार नाही केली. बरोबर उत्तर दिले आपल्याला, एका आठवड्यात तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, जर नाही सॉल्व्ह झाले तर आम्ही परत मोर्चा इथे घेऊन येणार आहेत.
म्हणजे आमदारांना देखील इथले मुख्याधिकारी जुमानत नाही असं म्हणायचं आहे.
आता ते मुख्याधिकारी जवळजवळ आम्हालाच भेट देत नाहीत, म्हणून आम्ही घोषणा केलेल्या आहेत, आमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करा नाही तर खुर्ची खाली करा.
नगर परिषदेचा अतिरिक्त मुख्याधिकारी या नात्याने मी कन्वे करू इच्छितो की पाल्हे नगर परिषद, पाल्हे एरियाबद्दलच्या प्रश्नाबद्दल नगरपालिकेला पूर्णपणे जाणीव आहे. तात्पुरती व्यवस्था तरी का होईना त्यांना आता मी करण्याबद्दल सूचना केलेल्या आहेत.
मुळातच अंबरनाथ शहरात शिवसेनेची सत्ता होती, शिवसेनेचे आमदार आहेत, नवनिर्वाचित खासदार शिवसेनेचे आहेत आणि नगर विकास विभाग प्रमुख असलेले मुख्यमंत्री देखील शिवसेनेचे. तरी देखील मनमानी प्रशासन व मुख्याधिकाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांचे नियंत्रण नसल्याचं चित्र एकंदरीत शहरात दिसून येत आहे. त्यामुळे शिवसैनिकांकडून झालेलं हे आंदोलन शिवसेनेला घरचाच आहेर मिळालेला दिसतोय. अंबरनाथकरांच्या मूलभूत प्रश्नांबाबत गंभीर नसलेल्या निष्काळजी मुख्याधिकाऱ्यांवर मुख्यमंत्री आणि खासदार आता काय कारवाई करतील याकडेच अंबरनाथकरांचं लक्ष लागलं आहे. अंबरनाथमधून कॅमेरामन गणेश गायकवाडसह व्हिडिओ जर्नलिस्ट प्रफुल्ल केदारे, आकाशगाथाकरिता.